मुलांनो, मी आज तुम्हाला समर्थ रामदास स्वामी महाराजांची पुढची एक गोष्ट सांगणार आहे. या गोष्टीमध्ये काय सांगितलंय सांगू? एका स्त्रीमध्ये खूप अहंकार होता, खूप गर्व होता. तो समर्थ रामदास स्वामींनी कसा काढला असं ही छान गोष्ट आहे, ती तुम्ही ऐका बरं का. ही स्त्री होती ती खूप श्रीमंत घरची होती. तिचा मोठा वाडा होता आणि ह्या गोष्टीचा तिला खूप अभिमान होता, गर्व होता, अहंकार होता. त्यामुळं हे महाराजांच्या लक्षात आलेलंच होतं. महाराज त्यांच्या वाड्यापाशी जायचे आणि माधुकरी मागायचे आणि माधुकरी मागताना काय म्हणायचे? ओम भवती भिक्षां देही असं म्हटलं की स्त्री बाहेर यायची आणि मनातल्या मनात म्हणायची, आला गोसावड्या रोजच्यासारखा भिक्षा मागायला, असं म्हणायची आणि काय असेल ती भिक्षा द्यायची. रामदास स्वामी महाराज तिथून निघून जायचे. हे रोज चालायचं आणि त्यांच्या रोज लक्षात यायचं की ही मनापासून अशी भिक्षा आपल्याला देत नाही आहे. हिला वाटतं की आपण श्रीमंत आहोत आणि आपण एखाद्या गरिबाला भिक्षा देतोय म्हणजे त्याच्यावर उपकार करतोय, अशी अशा भावनेने ती भिक्षा देत होती. महाराज म्हणतात, ठीक आहे, कधीतरी योग्य वेळ येईलच. एकदा काय होतं, ती स्त्री असते ना, ती महाराजांना म्हणते, महाराज आता मी तुम्हाला रोज भिक्षा देते, रोज तुम्ही माझ्या दारात येतात, तुम्ही मला उपदेश द्या. द्या म्हटल्यानंतर समर्थ रामदास स्वामी म्हणतात, असं द्याल का, अशी भाषा पाहिजे. द्या म्हणजे काय, उपदेश घेणारासुद्धा तितका नम्र पाहिजे, विनम्र पाहिजे, पात्र पाहिजे, तरच आपल्याला एखादा गुरु असतो तो उपदेश देतो. एखाद्याने आपल्याला उपदेश दिला की आपण त्याचे शिष्य होतो, ते आपले गुरु होतात. मग तो शिष्य उपदेश देण्या इतका पात्र पाहिजे की नाही? मग ते म्हणतात, ठीक आहे, देईन मी तुला कधीतरी उपदेश. त्या बाईला प्रचंड राग येतो. ती म्हणते, कधीतरी म्हणजे मी तुम्हाला रोज देते की नाही भिक्षा, तुम्ही पण मला लगेच उपदेश द्या. महाराज म्हणतात, तसं काही नसतं, देईन देईन मी तुला जरूर देईन. ती सारखीच रोजच मागं लागते. मग महाराज म्हणतात, ठीक आहे, मी तुला उद्या उपदेश देतो. मग ती बाई म्हणते, आता हे आपल्याला उद्या उपदेश देणार आहेत तर काहीतरी आपण गोडधोड करूया, म्हणून ती छान खीर बनवते. दुसऱ्या दिवशी रामदास स्वामी महाराज तिच्या दारात जातात आणि म्हणतात, ओम भवती भिक्षां देई. तसं ती बाई बाहेर येते आणि त्या कटोऱ्यामध्ये रामदास स्वामी कटोरा पुढं करतात, त्याच्यामध्ये ती खीर घालायला लागते. तर ती बघते तर तो कटोरा असतो तो खूप अस्वच्छ असतो. मग ती म्हणते, इतक्या घाणेरड्या, इतक्या अस्वच्छ न धुतलेल्या कटोऱ्यामध्ये मी इतकी छान केलेली खीर घालू कशी? महाराज म्हणतात, घालू कशी म्हणजे माझ्याकडे हा कटोरा आहे, त्याच्यातच घाल. नाही नाही म्हणते, तो कटोरा तुम्ही आधी धुवून आणा, तो स्वच्छ करा, मग मी खीर घालते. मग महाराज जातात, तो कटोरा स्वच्छ करतात आणि म्हणतात आता घाल भिक्षा मला. आणि ती त्याच्यामध्ये खीर घालायला लागते. तेवढ्यात रामदास स्वामी तो कटोरा मागं घेतात आणि म्हणतात, मी हे असं का केलं तुझ्या लक्षात आलं का? अगं तू मला उपदेश मागतेस आणि मी तुझ्या अहंकारा अहंकाराने भरलेल्या, गर्वाने भरलेल्या, अजिबात नम्र नसलेल्या स्वभावाच्या कटोऱ्यामध्ये मी तुला उपदेश माझा घालू का? तसं मी कसा उपदेश घालेन? तू आधी तुझा अहंकार सोड, तुझा गर्व सोड आणि सगळ्यांशी विनम्रतेने वाग, म्हणजे तुझा कटोरा डोक्याचा स्वच्छ होईल, त्याच्यामध्ये मी मग उपदेश तुला देईन. असं रामदास स्वामी म्हणल्यानंतर तिच्या लक्षात येतं की आपण मनातून त्याला गोसावड्या म्हणतो, आला गोसावड्या असं म्हणतो आणि आपला अहंकार, आपला गर्व गर्विष्ठ स्वभाव हा त्यांनी ओळखलेला आहे. आणि ती खजील होती आणि महाराजांना नमस्कार करते आणि म्हणते, महाराज मी पुन्हा असं अजिबात वाईट वागणार नाही, कोणाबद्दलही वाईट चिंतणार नाही आणि माझ्या श्रीमंतीच्या, माझ्या रूपाचा, माझ्या वैभवाचा गर्व करणार नाही. मी हे सगळं माझ्या डोक्यातून काढून टाकलं आहे. माझ्या डोक्याचा जो कटोरा आहे तो मी स्वच्छ केला आहे. महाराज तुम्ही त्याच्यामध्ये मला उपदेश घाला. असं म्हणल्यानंतर रामदास स्वामी मंद हसतात आणि म्हणतात की आता तू उपदेश घेण्यास पात्र झाली. ते तिला उपदेश देतात आणि त्या स्त्रीमधला अहंकार, गर्व सगळा निघून जातो. असं आपण काय शिकायचं की सगळ्यांशी नम्रतेने वागायचं, कोणाशी भांडायचं नाही. आपल्याकडे कुठली गोष्ट असेल तर त्याचा दिमाख करायचा नाही. असं हे या गोष्टीतून शिकायचं. असं असे असतात गुरु की आपला हा शिष्य होण्यास पात्र आहे की नाही हे ते ओळखतात आणि मगच शिष्यत्व देतात, उपदेश देतात. चला माझ्याबरोबर म्हणा, जय जय रघुवीर समर्थ.